अज्ञानाच्या गाढ निद्रेत निद्रिस्त झालेल्या समाजाला खडबडून जागे करणारा सूर्योदय ज्ञानोबांच्या रूपाने महाराष्ट्राने बघितला. श्रीगीतेत भगवंतांनी म्हटले आहे की, ज्या ज्यावेळी धर्माला ग्लानी येते त्या त्यावेळी मी अवतार धारण करतो. महाविष्णू ज्ञानदेवांचा अवतार ही भगवंतांच्या गीतेतील वचनाला सत्य करण्यासाठीच झाला होता हे त्रिकालबाधित सत्य आहे. त्यांच्या अवतारासाठी समाजातील अशीच ग्लानी आणणारी परिस्थिती कारणीभूत ठरली. कर्मकांड, रूढी, परंपरा यांचा आधार घेऊन समाजातील अज्ञानी लोकांचे झालेले शोषण व या सर्वांमुळे समाजात विषासारखी पसरलेली विषमतेची दरी यामुळे समाज पोखरून निघालेला होता. धर्म फक्त शाब्दपांडित्याच्या दिखाव्याचा भाग झाला होता. शाब्दपांडित्याने बरबटलेल्या लोकांमुळे मूळ धर्माच्या ज्ञानावर जणू अज्ञानाचे जळमट बसले होते. जणू काही हे धर्माला लागलेले ग्रहणच होते व या अज्ञानाच्या संशयाच्या ग्रहणाला दूर करण्यासाठी श्री भगवंतांनी स्वतः ज्ञानदेवाच्या रूपात अवतार घेतला होता. गेल्या हजार वर्षात महाराष्ट्राच्या भूमीमध्ये होऊन गेलेले हे अभिजात सूर्योदयाचे वरदान परमेश्वराकडून आपल्याला लाभले असे म्हटले तर अतिशयोक्ती होणार नाही. असे ज्ञानदेव, अशा ज्ञानदेवांचे चरित्र, अशा ज्ञानदेवांनी केलेले कार्य हे गेल्या हजार वर्षातील एकमेवाद्वितीय असे कार्य आहे. ज्ञानोबांचा जन्म अवतार हा फक्त ज्ञानेश्वरीपुरता मर्यादित नव्हता, तर त्यामागची भूमिका, त्यामागचे त्यांच्या अवताराचे प्रयोजन, त्यामागे त्यांनी केलेल्या कार्याचा विस्तार, त्यांनी मांडलेला विचार व त्यांनी स्थापन केलेल्या संप्रदायाचा हेतू या सर्वांचे जर चिंतन आपण केले तर एक गोष्ट लक्षात येते की ज्ञानोबांनी समाजाला, या व्यवस्थेला नवी दिशा दिली, नवा सूर्योदय दिला. तर अशा ज्ञानदेवांचे चरित्र आजपासून आपण बघणार आहोत. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी असे जगद्गुरू तुकोबारायांचे वचन आहे आणि याचा प्रत्यय आपल्याला ज्ञानोबारायांच्या चरित्रातून दिसून येतो. ज्या कुळामध्ये अनेक पिढ्यांपासून भगवंतांच्या कृपेचे बी पेरल्या गेलेले असते, भगवत भक्तीच्या बीजाचे बीजारोपण झालेले असते, त्याच कुळामध्ये भगवंत अवतार घेतात, त्याच कुळामध्ये भगवंतांचे अंश अवतरतात. हाच नियम, निसर्गाची हीच सगळी क्रिया आपल्याला माऊलींच्या कुळामध्ये बघायला मिळते. ज्ञानेश्वर माऊलींच्या कुळामध्ये अनेक शूरवीर थोर पुरुष होऊन गेले. या कुळातील सर्व थोर पुरुषांनी आपल्या शुद्ध कर्माने कुळाचे पावित्र्य वाढवले. जणू काही ज्याप्रमाणे बी पेरण्याआधी शेतीची मशागत केली जाते, त्याचप्रमाणे या सर्व पुरुषांनी माऊलींच्या जन्माकरता कुळाची शुद्धी केली, एक पवित्र कुळाचे निर्माण केले. श्री ज्ञानदेवांचे मूळ पुरुष माऊलींपासून सहावे पुरुष होते. माऊलींच्या पंजोबाचेही पंजोबा म्हणजे श्री हरिहरपंत. मूळचे हे कुटुंब पैठणपासून सात मैल अंतरावर असलेल्या आपेगावचे. हे शुक्ल यजुर्वेदी ब्राह्मण आणि यांचे गोत्र पंचप्रवरान्वित वत्स. हरिहरपंतांकडे शके एक हजार साठ म्हणजे इसवी सन अकराशे बत्तीसच्याही आधी पिढीजात कुलकर्णीपण होते. म्हणजे माऊलींच्या जन्माच्या दोनशे वर्षापूर्वीपासून हे कुळ आर्थिकदृष्ट्या सुखवस्तू होते. त्यांचे मूळ आडनाव हे जावळे, पण पिढीजात कुलकर्णीपणामुळे हे कुळ कुलकर्णी या नावानेच विख्यात झाले. हरिहरपंतांच्या स्वच्छ वृत्ती व प्रामाणिकपणा यामुळे तत्कालीन राजे भिल्लम जैत्रपाल यांची त्यांच्यावर मर्जी बसली होती व त्यांना राजाश्रयही मिळाला होता. या हरिहरपंतांना पुढे तीन अपत्ये झाली. पहिले थोरले रामचंद्रपंत, मधले केशवपंत व धाकट्या कन्या मोहनाबाई. यापैकी मोहनाबाईंचा विवाह देवगिरीच्या नरहरपंत माचवे यांच्या मुलाशी झाला. मधल्या केशवपंतांचा बालपणीच मृत्यू झाला. त्यामुळे हरिहरपंतांनंतर कुटुंबाची पूर्ण जबाबदारी ही रामचंद्रपंतांवर येऊन पडली. रामचंद्रपंत पुढे सर्व कुलकर्णीपण बघू लागले. हे अतिशय सत्शील होते. यथाकाळी त्यांचा विवाह झाला व पुढे त्यांना गोपाळपंत नावाचा एक मुलगा झाला. गोपाळपंतांनी आपल्या वडिलांच्या मृत्यूनंतर संपूर्ण कुटुंब व कुलकर्णीपणाचा भार सांभाळला. याच गोपाळपंतांचे चिरंजीव म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींचे पंजोबा त्र्यंबकपंत. पुढे आपल्या उत्तुंग कर्तृत्वाने व पवित्र चारित्र्याने त्र्यंबकपंत हेच ज्ञानोबांच्या कुळाचे मूळपुरुष म्हणून विख्यात झाले. त्यांचा राज्यकारभार तर दैदिप्यमान होताच, पण ते थोर भगवतभक्तही होते. यांच्या चरित्रापासूनच माऊलींच्या चरित्राची खरी सुरुवात होते किंवा ज्ञानेश्वर माऊलींच्या चरित्राची मुहूर्तमेढ रोवली गेली असे म्हटले तर अतिशयोक्ती होणार नाही. ज्ञानोबारायांच्या जन्मापूर्वी तीन पिढ्या आधीपासून नाथ परंपरेचे पूर्ण लक्ष व कृपा या कुळावर होती. हा काही निव्वळ योगायोग नव्हता, तर ही नियतीची पूर्वयोजना होती. भगवान गोरक्षनाथांना आपले विचार, आपले स्वतंत्र शास्त्र तळागाळात पोहोचवून त्यातून दिव्य असे आमूलाग्र बदल घडविणारे कार्य करून घ्यायचे होते व ते त्यांनी करून घेतलेही, जे आज वारकरी संप्रदायाच्या रूपात आपण बघतो आहोत. माऊली ज्ञानोबारायांचे पंजोबा त्र्यंबकपंत यांच्यात भगवान गोरक्षनाथांनी हे नाथपंथाचे भक्तिबीज पेरले. हेच बीज पुढे गोविंदपंतांच्या रूपात अंकुरित झाले. पुढे विठ्ठलपंतांच्या रूपात याचे वृक्षात रूपांतर झाले आणि अखेरीस निवृत्ती ज्ञानदेव, सोपानदेव आणि मुक्ताबाईंच्या रूपात या वृक्षाला अमृतमय असे फळ लागले. ज्ञानोबारायांच्या जन्मापूर्वी तीन पिढ्या आधीपासून नाथ परंपरेचे पूर्ण लक्ष व कृपा या कुळावर होती. हा काही निव्वळ योगायोग नव्हता, तर ही नियतीची पूर्वयोजना होती. भगवान गोरक्षनाथांना आपले विचार, आपले स्वतंत्र शास्त्र तळागाळात पोहोचवून त्यातून दिव्य असे आमूलाग्र बदल घडविणारे कार्य करून घ्यायचे होते व ते त्यांनी करून घेतलेही, जे आज वारकरी संप्रदायाच्या रूपात आपण बघतो आहोत. माऊली ज्ञानोबारायांचे पंजोबा त्र्यंबकपंत यांच्यात भगवान गोरक्षनाथांनी हे नाथपंथाचे भक्तिबीज पेरले. हेच बीज पुढे गोविंदपंतांच्या रूपात अंकुरित झाले. पुढे विठ्ठलपंतांच्या रूपात याचे वृक्षात रूपांतर झाले आणि अखेरीस निवृत्ती ज्ञानदेव, सोपानदेव आणि मुक्ताबाईंच्या रूपात या वृक्षाला अमृतमय असे फळ लागले. आता आपण ज्ञानोबांच्या पंजोबाचे म्हणजे त्र्यंबकपंतांचे चरित्र बघूयात.
हेच पुढे माऊलींच्या कुळाचे मूळपुरुष म्हणून प्रसिद्ध झाले. त्र्यंबकपंत मोठे कर्तबगार होते व उत्तर काळात मोठे भगवत भक्त झाले. त्र्यंबकपंतांचे मौंजीबंधन झाल्यावर ते देवगडास म्हणजे आजच्या देवगिरीस वेदाध्ययनासाठी गेले. शास्त्रांचे वेदांचे अध्ययन पूर्ण झाल्यावर ते तिथेच राजे जाधवांच्या दरबारात सेवेकरिता रुजू झाले. यथाकाळी त्यांचा विवाह उमाबाईंशी झाला. पुढे त्यांना दोन पुत्र झाले, ज्यात थोरले होते गोविंदपंत व धाकटे होते हरिहरपंत. त्र्यंबकपंतांचे दोन्ही पुत्र मोठे कर्तबगार होते. यातील थोरले जे गोविंदपंत होते त्यांनी आपेगाव येथील कुलकर्णीपद सांभाळले व धाकटे हरिहरपंत हे वडिलांसोबत राजदरबारी सेवेत रुजू झाले. त्र्यंबकपंतांचे चातुर्य, बुद्धिमत्ता, प्रामाणिकपणा, कामातील कौशल्य, काटेकोरपणा व राजनिष्ठा या सर्व गुणांमुळे तत्कालीन सार्वभौम राजा जैत्रपाल उर्फ जैतुंगीने त्यांना बीड देशाचा राज्यकारभार सोपवला. राजाने त्यावेळी जो करारनामा त्र्यंबकपंतांना लिहून दिला तो बघितला तर लक्षात येईल की त्र्यंबकपंतांना एका राजाला साजेसे असे ऐश्वर्य, अधिकार, सैन्य व कार्य राजा जैत्रपालाने सोपवले होते. त्र्यंबकपंतांनी हा बीड भागातील कारभार अतिशय उत्तमरित्या चालविला. पुढे देवगिरीला जैत्रपालाचा मृत्यू झाला. त्याचा मुलगा सिंघल उर्फ सिंहल राजा हा राजगादीवर आला. याने त्र्यंबकपंतांचा धाकटा पुत्र हरिहरपंत याला आपला दुय्यम सेनापती नेमले. पण पुढे असे काही घटनाक्रम घडले की त्र्यंबकपंतांना प्रखर असे वैराग्य उत्पन्न होऊन ते अंतर्मुख झाले व परमार्थाकडे वळले. ही घटना अशी की काही कालावधीनंतर देवगिरीच्या चाळीस कोस अंतरावर असलेल्या बालाघाट प्रदेशातील करंज देशमुखांनी राजद्रोह केला. तो राज्यावर ससैन्य चालून आला. तीन हजार सैन्य घेऊन त्याने राज्यात हलकल्लोळ माजवला, राज्यात धुमाकूळ घातला. त्याचा बिमोड करण्यासाठी सिंघण राजाने हरिहरपंतांना आपल्या वडिलांसह म्हणजे त्र्यंबकपंतांसह लढायला पाठवले. सोबत मोठे सैन्य घेऊन गेलेल्या त्र्यंबकपंत व हरिहरपंतांनी हे बंड मोडीत काढले. पण या लढाईत हरिहरपंत हे धारातीर्थी पडले. आपल्या कर्तबगार मुलाचा असा अवेळी मृत्यू पाहून त्र्यंबकपंतांना अतोनात दुःख झाले. त्यांना वैराग्य होऊन त्यांनी आपल्या नोकरीचा राजीनामा दिला व ते आपेगावी आले. पण आता संसारातही मन रमेना, प्रपंचात समाधान मिळत नव्हते. आपले जीवन व्यर्थ जात आहे असे त्यांना वाटू लागले व ते त्यानंतर हरिभक्तीत लीन झाले. हीच ज्ञानदेवांच्या अवताराची पायाभरणीची सुरुवात. भगवान गोरक्षनाथांचे या कुळावर लक्ष होतेच, कारण भविष्यात नाथ परंपरेचे वैभव त्यांना ज्ञानदेवांच्या रूपात प्रगट करायचे होते. भगवान गोरक्षनाथ भ्रमण करीत आपेगावी आले. प्रखर वैराग्याने पवित्र झालेल्या त्र्यंबकपंतांवर त्यांनी कृपा अनुग्रह केला. सद्गुरू भेटीनंतर त्र्यंबकपंतांना खरे समाधान लाभले. दिवसेंदिवस त्यांची साधना वाढत गेली व ते आत्मानंदात रमू लागले. पुढे त्यांनी अखंड सद्गुरू व भगवत स्मरणात आपले जीवन व्यतीत केले.
पुढे ईश्वर चिंतनातच त्र्यंबकपंतांनी देह ठेवला. विशेष बाब अशी की ज्यावेळी त्यांनी देह ठेवला त्यावेळी भगवान गोरक्षनाथ तिथे स्वतः हजर होते. त्यांनी स्वतः आपल्या या शिष्याला म्हणजे त्र्यंबकपंतांना समाधी दिली. हीच खरी नाथ परंपरेच्या कृपेची सुरुवात. पुढील भागात आपण ज्ञानदेवांच्या पितामहांच्या म्हणजे गोविंदपंतांच्या चरित्राची माहिती घेऊया. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार.